श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 21 ऑक्टोबर मंगळवार आणि दिवाळीचा खास दिवस लक्ष्मीपूजन. सर्वांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. या दिवशी आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो, कारण आजचा दिवस श्रीमंती आणि समृद्धीसाठी फारच पवित्र आणि शुभ मानला जातो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे, जो रात्री 12 वाजता केल्यास घरामधील गरिबी, संकट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. हे ऐकायला जरी वेगळं वाटत असलं, पण या उपायासाठी आपल्याला घरातला जुना झाडू वापरायचा आहे आणि तोच झाडू जो आपण रोज झाडायला वापरतो तर तो झाडू तुम्हाला वापरायचा आहे. लक्षात ठेवा, नवीन झाडू नको. नवीन झाडू लक्ष्मीपूजनासाठी असतो, पण हा उपाय जुन्या झाडू सोबतच करायचा आहे. रात्री बरोबर 12 वाजता झाडू हातात घ्या आणि घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून सुरुवात करा. झाडू टेकवत टेकवत उचलायचा नाही, तो अगदी सरळ घराच्या मुख्य दरवाजाकडे आणायचा आहे. आणि हे करताना मनात किंवा हळू आवाजात म्हणत जा, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण. आणि मुख्य दरवाजावरती आल्यावर झाडूचं एक टोक घेऊन दरवाजाच्या उंबरठ्यावरती 3 वेळेला हलकसं आपटायचं आहे आणि प्रत्येक वेळेला म्हणायचं आहे अलक्ष्मी निस्सारण. आणि त्यानंतर झाडूचा एक टोक जे आहे तर ते उंबरठ्याबाहेर तुम्हाला काढून फेकायचं आहे आणि उरलेला झाडू तुम्हाला घरामध्ये परत घेऊन नेहमीच्या जागी ठेवून द्यायचा आहे. या कृतीचा उद्देश एकच आहे की घरातनं अलक्ष्मीला, गरिबी, अडचणी, नकारात्मकता बाहेर घालवणं आणि माता लक्ष्मीचं स्वागत करणं. कधी कधी असं वाटतं की सगळं काही करत असून सुद्धा यश, पैसा किंवा समाधान मिळत नाही. घरात सतत तणाव असतो, वादविवाद, मानसिक अशांती, अपयश आणि पैशाची चणचण जाणवते. अशा वेळेस अशा उपायांनी आपल्या मनाला आणि आपल्या घराला सकारात्मक ऊर्जा मिळते. जर घरातल्या स्त्रियांना हा उपाय करता आला नाही, वेळ मिळाला नाही किंवा मासिक पाळीमुळे शक्य नसेल तर घरातले पुरुष किंवा मोठी मुलं सुद्धा हा उपाय करू शकतात. आता हा उपाय कुणीही करू शकतो, फक्त मनापासून आणि श्रद्धेने केला गेला पाहिजे. या उपायासाठी तुम्हाला काही विशेष वस्तू लागणार आहेत, पण काळजी करू नका, या वस्तू बहुतेक सगळ्यांच्या घरी अगदी सहज उपलब्ध असतात. तुम्ही एक छोटी मातीची पंटी घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर 5 भीमसेने कापूर किंवा घरात जो साधा कापूर असेल तो ठेवा. त्याचबरोबर 3 हिरव्या वेलच्या आणि 3 अखंड लवंगा ठेवा आणि ही पंटी तुम्हाला त्याच जागेवर प्रज्वलित करायची आहे जिथे लक्ष्मी पूजन केलं आहे. कापूर पेटवताना त्यावरती 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाका आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असा जप करत करत त्याचा धूर संपूर्ण घरभर फिरवा. विशेष करून तो धूर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ उंबरठ्यावरती फिरवायला विसरू नका. या उपायाने घरातील वाद, वास्तुदोष, नजर लागणे, पितृदोष यासारख्या नकारात्मक गोष्टी दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. असं मानलं जातं की या उपायामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि लक्ष्मी मातेची कृपा कायम घरावर राहते.
आज अमावस्येचा दिवस सुद्धा आहे आणि जो अशा वाईट शक्तींना दूर करण्यासाठी फार प्रभावी मानला जातो आणि म्हणून आजची संध्याकाळी ही फक्त पूजनापुरती मर्यादित न ठेवता अशा छोट्या छोट्या पण प्रभावी उपायांनी नक्की भरून काढा. तर हे सगळं करत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की आज रात्री बरोबर 12 वाजेपर्यंत घराचा मुख्य दरवाजा अजिबात बंद करू नका, खिडक्या उघड्या ठेवा आणि घरातील कोणताही कोपरा अंधारात राहणार नाही याची पूर्ण काळजी घ्या. कारण जिथे प्रकाश असतो तिथे लक्ष्मी येते आणि जिथे अंधार असतो तिथे अलक्ष्मीचा वास होतो. घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक मोठा दिवा लावायचा आहे आणि जो रात्री किमान 12 किंवा 12:30 वाजेपर्यंत तरी तेवत राहील. दिव्यातलं तेल संपलं तर भरत ठेवा आणि पुन्हा दिवा विझू द्यायचा नाही. लक्ष्मीपूजन जिथं केलं आहे तिथेही 2 दिवे लावायचे आहेत, एक तुपाचा आणि एक तेलाचा. लक्ष्मी मातेच्या वरचा हात जो आशीर्वाद देतो त्याच्याजवळ तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि खाली असलेल्या हाताजवळ जो धनवर्षाव करतो त्याच्याजवळ तेलाचा दिवा ठेवायचा आहे. हा उपाय अगदी शास्त्रात सांगितलेला आहे आणि तो केल्यावर घरात कधीही धनसंपत्ती, अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. त्याचप्रमाणे तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायला विसरू नका. तिथे सुद्धा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची दक्षता घ्या. दिवा विझणार नाही यासाठी त्याच्यामध्ये योग्य तेवढं तेल टाका. तर हे सगळं गोष्ट श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेनं केलं तर त्याचा परिणाम आपल्या घरावर आणि घरातील माणसांवर होतो. आणि ही फक्त एक कर्मकांडी क्रिया नाही तर ती आपल्या घरात चांगली ऊर्जा निर्माण करण्याची एक पवित्र प्रक्रिया आहे. आपण लक्ष्मीपूजनाच्या आधी किंवा नंतर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आजच्या दिवशी चुकून सुद्धा पैशांचे व्यवहार करू नयेत, कोणाकडून उधारी पैसे घेऊ नयेत आणि कोणाला उसने पैसे देऊ नयेत. कारण असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी असा व्यवहार केल्याने लक्ष्मीचा प्रवाह थांबतो आणि घरातून पैसा सहज निघून जातो. तसेच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या वेळेस किंवा त्यानंतर घरात कधीच वादविवाद, कलह, भांडणं, तणाव करू नका. कारण जिथे भांडणं आणि अशांतता असते तिथे लक्ष्मीचा वास होत नाही आणि जिथे शांतता, प्रेम, सौहार्द, त्याचबरोबर समाधान असतं तिथे लक्ष्मी स्वतःहून येते आणि घरामध्ये स्थिरावते. आणि म्हणूनच संध्याकाळी एकमेकांशी प्रेमाने हळुवारपणे वागा, प्रसन्न वातावरण ठेवा आणि घरात सकारात्मक ऊर्जा भरून टाका. ही छोटीशी गोष्ट ही फार मोठा परिणाम करून जाते आणि त्यामुळे घरातील समृद्धी वाढते. आजची ही माहिती तुम्हाला सांगणं माझ्यासाठी खूप गरजेचं वाटलं, कारण अनेकदा आपण फार पूजन करतो, दिवे लावतो, मंत्र म्हणतो, पण या छोट्या छोट्या गोष्टी नजरेतनं सुटतात आणि त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावरती होत असतो. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.